मिरजेतील ढेरे गल्ली कोष्टी गल्ली या ठिकाणी शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारा चार जणांच्या टोळक्याने परिसरात कोयता तलवारी नाचवं दहशत निर्माण करत चारचाकी आणि दुचाकी अशा जवळपास वीस ते पंचवीस गाड्यांची तोडफोड करत दहशत निर्माण केली आहे तसेच अनेक घरांवर दगडफेक केली यापूर्वी गुन्हे दाखल असलेली कोयता गँगमधील तरुणांनी या ठिकाणी तलवारी आणि कोयता नाचवं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय गेल्या अनेक दिवसांपासून सदरचे हे टोळके हत्यारे दाखवत सदर परिसरामध्ये दहशत निर्माण करत असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलंय बऱ्याच ठिकाणी गाड्यांची मोडतोड आणि तोडफोड करण्यात आली आहे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे माझी शिफ्ट ती लावलेली गाडी शिफ्ट गाडी फोडले चार बाजूच्या आणि ऍक्सेस आहे चार चार मुलं आली होती चार मुलांनी मुला येऊन ते सगळं फोडले मुलं कोण काय माहिती नाही आपल्याला त्याच्याकडे हात्यार होती त्याच्यामुळे आम्ही कोण बाहेर येऊ शकलो नाही त्याने माझी गाडी ॲक्सिस आणि स्विफ्ट डिझायरचे काचा वगैरे फोडून नुकसान केलेलं आहे माझं नाव सुरेश मुरगंधर दिल्लीत इथे चार जण आले हातात तरवारी पैसा हत्यार होती त्यांच्याकडं ही गाडी फोडली तानौर माझी मी मी बाहेर आलो बघितलो म्हटलं अरे काय करायला लागलाय म्हटलं तर दगड फेकून मारली मी चुकवलो परत ती गाडी फोडली या सगळ्या गाड्या फोडत गेले त्यांनी आणि इकडे पण गेले फोडत आणि ते दरवाजा फोडले काय दगड मारली त्याला दरवाजा दरवाजा बघी परिस्थिती बघा काय झालेली अंदाजे जवळजवळ नाही म्हटलं तर एक वीस पंचवीस गाड्या पंचवीस तीस गाड्या फोडल्या